गुंडेवार यांच्या गणराज कार ऑटोमोबाईल्स, कार डेकॉर अँड कार consulting यांचा भव्य शुभारंभ वसमत नांदेड रोड या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी शिवदास बोड्डेवार, मारुती कॅतमवार, अब्दुल हाफिज अब्दुल रेहमान, श्रीनिवास पोराजवार, भगवान कुदाळे, विष्णू बोजकरी, शिवाजी अल्डिंगे आदी मान्यवर उपस्थित होते. तर विनीतमध्ये चंद्रकांत जयराम गुडेवार, सेवानिवृत्त आयुक्त, विभागीय कार्यालय नाशिक, तसेच समस्त गुडेवार परिवार यांचा सहभाग होता.
MLA अण्णा की इथं कार डेकोरचं ऑटोमॅटिक आपलं इथं शुभारंभ झालं आणि मी या शहरामध्ये सेवा करण्यासाठी बँकेचा एक अध्यक्ष या नात्यानं आपल्याला विनंती करतो, कुठलीही अडचण आली, केव्हाही तुम्हाला अडचण आली तर मी तुम्हाला कर्ज देण्यासाठी तत्पर सेवा करीन आणि या ठिकाणी खरोखरच या वसमतवासियाची सेवा आपल्या हातून घडो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि मला इथं या कार्यक्रमाचं उद्घाटक म्हणून बोलवलं त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.